Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि रक्षाबंधनला आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी. सो सगळी तयारी वगैरे झालेली आहे आणि ते म्हणतात ना की माहेरी जायचं असल्यावरती खूप एनर्जी येते अंगामध्ये. तर मी सकाळी 7 वाजता उठून सगळी कपडे वगैरे धुवून सगळी कामं माझी झाली आहेत आणि आता फक्त तयार वगैरे व्हायचं आहे. म्हणजे मी मॅक्सीच घातलेली, तयार वगैरे व्हायचं आहे, आरूला तयार करायची आहे, आरूचे पप्पा तयार होणार आहे. मग आम्ही सगळी माझ्या माहेरी जाणार आहोत. इतकी खुशी होती मला जाताना. इथं पण सगळं व्यवस्थित आहे, पण माहेराला जायची खुशीच वेगळी असती. सो चला तर मी तयारीला लागते. तयारी काय काय झाली ते पण मी तुम्हाला दाखवते. काय काय आहे, हे थोडीफार ओली कपडे आहेत, ते बॅगमध्ये मी ठेवलेले आहेत. आज मी हा ड्रेस वेअर करणार आहे. साडी वगैरे मी काय घेतली नाही या टाईमला, कारण माझ्यापाशी प्रमोशनचे ड्रेस आलेले होते, तेच मी घालणार होते. छान वाटत होता हा. आणि आरूच्या पप्पांनी पण काल जाऊन एक शर्ट घेतला होता त्यांना, तो पण मला खूप आवडला होता, अशाच कलरमधून आहे. आणि आरूची अशी ड्रेसिंग केली आहे. आरू बघू काय पण चालू ठेवते. सो बघा, आरूने आमचा ड्रेस घातलेला आहे माझा. सो आरूचा ड्रेस असा आहे, एकदम साधी पॅन्ट आणि शर्ट. अजून तिची हेअरस्टाईल वगैरे बाकी आहे, त्यामुळे तशी दिसते. तुला सोड माझा ड्रेस सोडा. असा लॉंग ड्रेस छान वाटत होता म्हणून मी घेतला होता. तुमचा आज होणार आहे का नाही सांगा मला. चला आता मी पटापट तयार वगैरे होते आणि मी दाखवते तुम्हाला की मला ड्रेस माझा कसा दिसतोय तुम्हाला. काय काय. सो गाईज, तो ड्रेस असा आहे, एकदम लॉंग, खूप मस्त वाटतोय. आणि आरूच्या पप्पाने तर स्वतःसाठी नवीन ड्रेस घेतला आहे, छान दिसतोय तो पण. आणि आरूला ड्रेस घातला होता ना, मग तो चेंज केला आणि आमच्यासारखा केला, म्हणजे आम्ही मॅचिंग मॅचिंग केली, भारी वाटते पण. चल के. सो चला तर गाईज, आम्ही फटाफट जातो, कारण आताच मला मम्मीचा कॉल आला होता की कुठे आहे, तर मी तिला सांगितलं की मी बस स्टँडवरती, पण मी अजून घरीच आहे. ही सगळ्यांची टेक्निकच असते की कुठं असते तर ते जवळचं ठिकाण सांगायचं. सो मी पण तसंच केलं आहे, पण मला लवकर निघावं लागलं. थोडीशी स्ट्रेटनिंग वगैरे केली, पण केस माझे जरा खूपच खराब झाले तिथं आल्यापासून. सो मला काळजी घ्यायची केसाची. तर आता आल्यापासून नक्की मी असं व्यवस्थित असं रुटीन लावेन, खाण्यापिण्याचं पण, केसाचं सुद्धा, म्हणजे जे काही काळजी असेल ते पण सगळं करेन. सो आता तर चला गाईज, आम्ही ना घरातून निघालो आणि ह्यांचा शर्ट थोडासा ढिल्ला ढिल्ला वाटत होता त्यांना, मग तो फिटिंग वगैरे केला आणि घरी जेवण बनवलं होतं. तर जाताना एवढा चायनीजचा वास येत होता ना, मला कंट्रोल झालं नाही. मग पहिलं म्हणलं आपण काहीतरी खाऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. मग त्यासाठी आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे. त्याचे नूडल्स, त्याची खिचडी. हॅलो गाईज, सो मी आता माझ्या माहेरी पोहोचलेली आहे आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही सेलिब्रेट करायला सुरुवात पण केलेली आहे. सो सगळ्या भावांची सगळी तयारी चालू आहे. हा एक तयार झाला आहे, इकडे एक तयार झालेला आहे. माझी बहीण पण आलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते.
सो माझी बहीण आलेली आहे. सो ही माझी बहीण आहे. मम्मीचं सगळं असं आमच्याकडनं राहिलं होतं. सो ते साखरवाडीला गेले, तिथून येताना खायला वगैरे आणलं, पेढे वगैरे जे लागतं ते सगळं सामान आणलं. सो आमच्या बहिणाबाई आहेत. तर मी आता पहिले तर आमची मोठी बहीण म्हणजे राखी बांधणार आणि त्यानंतर मग मी बारकी बारकी बहीण राखी बांधणार. अजून मला गावात पण जायचं आहे, म्हणजे गावात पण माझे भाऊ आहेत, त्यांना पण मला राखी बांधायची. सो तिकडे पण मी जाणार आहे. सो पटापट पहिले बसून ह्यांची राखी बांधून घेतो, नंतर मग आम्ही गावात गेल्यावरती दाखवतो. सो इथं हे बसलेले आहेत आणि सगळ्यांना बघून बघून आरुले घाबरतीये. ते बघा, ते बघा. आणि मग ती सारखी पप्पापाशीच बसतीये. तर कसं तोंड करते. बस आगी पटपट माहिती बस. आबा बस, बसून घ्या. बस आहे लवकर खाली.
जास्त अंधार आहे.
हा.
तू ओळखतील का?
टॉर्च लावून बघा, टॉर्च
राहू दे.
तेवढं.
ए बस की, त्यांना बोललंय ना बस.
बसा बसा लवकर.
तू बस.
बसू ये लवकर.
मी इथं बसतो पाच साईडला बसल.
त्याच्या बांधलं जातं मग मी बांधतो.
फोटो काढा सगळ्यांचं.
हे आपले पण फोटो काढायचे का? चांगला दिसते बस गोर.
स्किन केअर करतो तुला का?
सगळ्यात भारी आमचा पिंटू भैया दिसतो बस. दीदी बाई, तुझी राखी घालती एक्स्ट्रा आणली बाई.
बाय ग.
परसू, तू फोटो काढ की.
राजा आमचा चांगला
अरे जुगारीचं येईल त्या ह्याच्यात.
प्रमोशनसाठी आलंय की दाजीला.
अवघड
पेढं कुठे गेलं बाई?
म्हणाली वहिनी चिठी कोकाट्याची कशी काढली पवारांना.
मंत्री मागायला
अरे बागाड्या बागाड्या, इथं इथंच बसतो.
अरे एकदा तू सायलेंट झाली तर काय करतो? सायलेंट झाली एकदम.
अरे फोटो काढ की तो या बाजूला सगळ्यांचा.
नको बाई, चांगलं येत नाही माझ्याकडे.
अरे काढ तरी असा दाजी व्हिडिओ काढतो म्हणलो.
ते आता.
काढत्याला की दाजीच फोटो.
नाही, त्यातला आपण स्क्रीनशॉट मारू नका काळजी करू.
ये पहली बार मिलना भी.
अरे वा, खूपच छान छान नॉलेज आलंय वा, आवडलं मला.
हा.
ते मुहूर्त आहे ना राखीचा?
हो हो, हाय दादा.
हाय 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 हाय.
म्हणून म्हणूनच मी तिला म्हणलं ये उशिरा मी.
तू सकाळी म्हणत होती म्हणून चाललंय माझं. का दिवसभर मुहूर्त नव्हता, सकाळचाच होता.
सकाळी 1:30 पर्यंत काहीतरी होतं आणि त्यानंतर मग 6 नंतर.
हम्म.
दादावाला राखायला नाही आपण 50-50.
ते उलटत नाही हा.
बार काय म्हणलं द्यायला पाहिजे.
चांगला अभ्यास कर.
आता चांगली झाली आहे.
चांगला अभ्यास कर, इंजिनिअरिंग कर.
कर. नेक्स्ट टाइम स्कूटी दारात आली पाहिजे.
आणि घरीच बस. होय रे, सगळं करून घरी बस.
तुला स्कूटी पाहिजे तर सांग की, दारात नको म्हणू, मला पाहिजे सांग. माझी मला गाडी येत आहे 11वी पासून.
मग काय करू?
तुलाच नाही होत.
चल, बाय बाय.
काय?
काय पण.
स्वतः असतो.
एक आणि सेलिब्रेशन असं झालं आमचं सेलिब्रेशन. आता आम्ही जाणार आहे गावात, म्हणजे गावातल्या घरी. तिथं पण एक मोठा भाव आहे, सो त्याला राखी वगैरे बांधू. अजून बाजूच्या घरी जाणार आहे, त्याला राखी वगैरे बांधू आणि त्यानंतर मग रानातल्या घरी येऊ. छान आहे साडी, आवडली मला.
सांग की.
या संपर्क क्षेत्राच्या बाहेर.
हॅलो गाईज, सो आत्ता आमचं 10 वाजता जेवण झाले, पण सगळ्या भावांच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि आरू तर झोपली, आरूचे पप्पा पण झोपलेत, बाकीचे सगळे झोपली, पण मी आणि माझा भाऊ मस्त गप्पा मारत बसलो होतो. आता सगळ्या गप्पा वगैरे संपल्या आणि आता बोलले झोपा तुमचं तुम्ही. आणि अजून एक बघतोय काय करते काय बोलते म्हणून. सो असा होता आमचा आजचा दिवस. आणि प्रवासाने तर मी एवढी थकून गेले ना, आणि रक्षाबंधनची एवढी गर्दी एवढी गर्दी की अक्षरशः नको नको झालं. आरूचा माझा सँडल पण पडला एवढ्या गर्दीत. आणि इथून तिथून आम्ही उभा राहूनच आलो होतो. येताना पण पाऊस भरपूर लागला. असं असं कधीच झालं नाही आमच्यासोबत की आम्ही असं निघालो आणि आरामात आलो आहे प्रवासात, असं कधी झालं नाही. तर थकून हारून घरी आलो. नंतर रक्षाबंधन सगळा सेलिब्रेट केला, जेवलो वगैरे, सगळ्या गप्पा मारल्या. सो असा होता आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.